ना घर का ना घाट का अशी अवस्था जरांगेंची होती की काय अशी चर्चा सध्या सुरू आहे. कारण मराठा आरक्षणाचं राजपत्र यायच्या आधीच जरांगे हातचं सोडून पळत्याच्या पाठीमागं लागलेत. आता जेव्हा तुमच्या आमच्यासारखा एखादा साधा घरातला माणूस पुढं होऊन समाजासाठी लढा उभारतो तेव्हा समाज त्याला भरभरून पाठिंबा देतो. हीच गोष्ट आपण जरांगेंच्या बाबतही पाहिली. पण जरांगेंची सध्याची भूमिका बघता त्यांचा ट्रॅक चुकतोय का? जरांगे अण्णा हजारेंच्या पावलावर पाऊल ठेवतायत का असा प्रश्न आहे. आता या सगळ्यात जरांगे आणि अण्णा हजारेंची तुलना का होतीये? जरांगेंची भूमिका खरंच गणतीये का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. अंतरवाली सराटीत मराठा आंदोलनादरम्यान लाठीचार्ज झाला आणि मनोज जरांगे हे नाव चर्चेत आलं. ना राजकीय पार्श्वभूमी ना कोणता तामझाम, जरांगेंनी केवळ आपल्या उपोषणातून आंदोलनातून सरकारला वेठीस धरलं होतं. जरांगेंनी मुंबईपर्यंत आपला मोर्चा काढून अखेर सरकारकडून आपल्या मागण्या मान्य करूनच घेतल्या आणि त्यानुसार सरकारनं अध्यादेशाचा मसुदा काढला. पण ही लढाई पूर्ण होण्याआधीच मराठा आंदोलकांनी विजयी गुलालही उधळला. कारण मराठा आरक्षणाचं राजपत्र अजून हातात आलेलं नाही आणि अशात जरांगे हातचं सोडून पळत्याच्या मागं लागतायत. मराठा आरक्षणाचा विषय अजून संपलेलाही नाहीये आणि जरांगे dhangar आणि muslim आरक्षणाच्या मागं लागलेत. आता याबद्दल आपण सविस्तर बोलूच, पण या सगळ्यात जरांगेंची तुलना अण्णा हजारेंची होतीये. आता ही तुलना का होतीये हे जाणून घेण्यासाठी आधी अण्णा हजारेंच्या आंदोलनाबद्दल जाणून घेऊ. दोन हजार अकरा साली अण्णा हजारेंनी केलेलं जनलोकपाल आंदोलन तुम्हालाही आठवत असेलच. मैं अण्णा हूं अशा लिहिलेल्या टोप्या घालून तुम्हीही कदाचित त्या आंदोलनाला समर्थन दर्शवलं असेल. त्या काळी महाराष्ट्रात परिचित असणारे अण्णा हजारे या आंदोलनामुळे संपूर्ण देशात चर्चेचा विषय बनले. अण्णांनी महाराष्ट्रात भ्रष्टाचाराच्या विरोधात अनेक आंदोलनं केली, यामुळे अनेक मंत्र्यांची गच्छंती पण झाली. पण अण्णा हजारेंनी लोकपाल विधेयकासाठी दिल्लीत केलेल्या आंदोलनानं केंद्रातलं तत्कालीन युपीए सरकार गेलं आणि अण्णा हजारेंचं हेच आंदोलन दोन हजार चौदा मध्ये देशात घडलेल्या सत्तांतरालाही कारणीभूत ठरलं असं म्हणलं गेलं. लोकपाल विधेयकासाठी केलेल्या आंदोलनातून अण्णांनी समाजात जो असंतोष होता त्यात हात घातला, त्यातून त्यांना जनतेचाही प्रचंड पाठिंबा मिळाला. पण अण्णांचं हे आंदोलन त्या काळी विरोधात असलेल्या पक्षांनी ज्या पद्धतीने लोकांपर्यंत नेलं त्याचा फायदा भाजपला झाला. आपसारखे पक्षही या आंदोलनातून उदयाला आले. आता भाजपनं वातावरण निर्मिती करून देशात सत्तांतर घडवलं. आता यानंतर भाजपच्या काळात अण्णा हजारेंची आंदोलनं दाबली गेल्याचीही टीका झाली. दोन हजार चौदाला सत्ता पालट होऊन केंद्रात मोदींची सत्ता आली, पण दोन हजार चौदा नंतरच्या अण्णा हजारेंच्या कोणत्या आंदोलनाची इतकी चर्चा मात्र रंगली नाही. आता दिल्लीतल्या आंदोलनानंतरही अण्णांनी आंदोलनं केली नाहीत असं नाही, पण त्यांच्या त्या आंदोलनांची इतकी चर्चा मात्र झाली नाही. एकतर त्या त्या काळातल्या सत्ताधाऱ्यांनी ती गुंडाळली किंवा सतत कोणत्याही मुद्द्यावरून आंदोलन करण्याला जनतेनंच पाठिंबा दिला नाही का? केंद्रात एनडीए प्रणित सरकार सत्तेत आल्यानंतर अण्णा हजारे साईडलाईन झाले का असे प्रश्न उपस्थित झाले. म्हणजे बघा, अण्णांच्या आंदोलनाचा भाजपनं पुरेपूर फायदा घेतला आणि सत्तेत आल्यानंतर त्याच अण्णांना साईडलाईन केलं किंवा पद्धतशीरपणे त्यांची आंदोलनं दाबली असे आरोप होतात. मग आता हीच गोष्ट जरांगेंच्या बाबतीतही होतीये का अशी शंका आहे. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी किंवा कोणताही राजकीय सपोर्ट नसताना मनोज जरांगेंनी केवळ आंदोलन आणि उपोषणाच्या जोरावर सरकारला वेठीस धरलं होतं. जरांगेंच्या आंदोलनाच्या सुरुवातीच्या काळात एकही नेता जरांगेंच्या विरोधात बोलायला तयार नव्हता, पण आज आज सरकारमधल्या काही मंत्र्यांसकट विरोधात असणारे नेते पण जरांगेंवर उघड उघड टीका करतायत. जरांगेंची सुरुवातीची भूमिका ही केवळ मराठा समाजापुरती मर्यादित होती, पण ते आज dhangar muslim समाजालाही आरक्षण मिळवून देण्याची भाषा करतायत. मराठा आरक्षणासंबंधी अद्याप अंतिम निकाल लागलेला नाहीये आणि अशाच जरांगेंकडून dhangar आणि muslim आरक्षणासारख्या तांत्रिकदृष्ट्या किचकट गोष्टीत बोलणं कितपत योग्य आहे असाही प्रश्न आहे. कारण प्रत्येक समाजाचं नेतृत्व करणारे नेते आहेत आणि अशा जरांगेंची ही भूमिका त्या समाजातल्या अनेकांना न पटणारी असू शकते. अण्णा हजारेंप्रमाणे जरांगेंनीही सरकारला वेठीस धरलं. त्यांच्या मनधरणीसाठी मुख्यमंत्री ते कॅबिनेटमधले मंत्रीही त्यांच्या गावी गेले. मात्र अण्णा हजारेंच्या आंदोलनाला समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना अपील करणारा असा मुद्दा होता आणि मनोज जरांगेंच्या बाबतीत बघायला झालं तर जरांगेंचा मुद्दा एका समाजापुरता मर्यादित आहे. शिवाय जरांगेंच्या ज्या मागण्या आहेत त्यातल्या अनेक मागण्या या संविधानाच्या कायद्याच्या चौकटीत बसणाऱ्या नाहीयेत. आता जरांगेंच्या मागण्या मान्य करून शिंदे सरकारनं अध्यादेशाचा मसुदा जाहीर केला, पण हा अध्यादेश म्हणजे निव्वळ तोंडाला पानं पुसण्याचं काम असल्याची टीका अगदी मराठा समाजाचं नेतृत्व करणारे नेतेही करतायत. आता ज्या पद्धतीनं अण्णा हजारेंना त्या त्या वेळेच्या सत्ताधाऱ्यांनी गुंडाळल्याचं चित्र दिसलं, तसंच काहीसं आता जरांगेंच्या बाबतीतही होतंय का? अण्णा हजारेंच्या आंदोलनाचा फायदा भाजपला झाला आणि जरांगेंच्या आंदोलनाचा फायदा एकनाथ शिंदेंना होतोय का अशी कुजबूज आहे. कारण सगळ्यांना मागं सारून शिंदे मराठा लीडर म्हणून पुढे येतात. अण्णांचं प्रस्थ कमी होण्याआधी ते अनेक मुद्द्यांवर वक्तव्य करायचे, आंदोलनाचे इशारे द्यायचे. तसंच काहीसं जरांगेंच्या बाबतीत घडताना दिसतंय का? कारण जरांगेंच्या मागण्या दिवसेंदिवस वाढत जात आहेत आणि अनेक अनावश्यक विषयांवर ते वक्तव्य करत असल्याचं चित्र आहे. मराठा आंदोलनात जरांगेंना जसा पाठिंबा मिळाला तसा त्यांना इतर कोणत्या प्रश्नांवर मिळेल का हे सांगणं कठीण आहे. आता जरांगेंवर काहीही न बोलण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी त्यांच्या गटातल्या आमदारांना दिल्यात. आता यातून सरकार जरांगेंना महत्त्व देणार नाही असा संदेश जातोय का असाही प्रश्न आहे. त्यात सतत उपोषण आणि आंदोलन करण्याचा इशारा दिल्यानं जरांगे आता अण्णा हजारेंसारखं वागू लागलेत का अशी चर्चा लोकांमध्ये सुरू आहे.
शिस्तीत चाललेलं मराठा आंदोलन जरांगेंच्या वक्तव्यांमुळे, वैयक्तिक टीकेमुळे, अवास्तव मागण्यांमुळे बेशिस्त झालंय का? जरांगेंचा खरंच अण्णा हजारे होईल असं आपल्याला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.